ते अत्यंत तीव्र आहेत आणि ते सत्य आहे. हा नगर कल्याण हायवे जो आहे हा जुना खूप वर्षापूर्वीपासूनचा हायवे. नंतर ह्या हायवेचं चौपदरीकरण झालं किंवा रस्ता रुंद झाला, त्याचा दर्जा वाढला आणि याच्यातून जलद गतीने गाड्या सगळीकडे वाहू लागल्या. आता ह्या जुन्या हायवेवर जे काही गावं वसलेले आहेत ती गावं तशीच तशीच आहेत, पण तो हायवे मोठा झाल्यामुळं ते गाड्यांची जलद गती, आता ह्या आण्याच्या घाटावरून जेव्हा गाड्या येतात ते उतरणं इतके फास्ट येतात आणि ह्या रस्त्यालगतच स्मशानभूमी आहे, त्यांचे मंदिर आहे, शाळा आहेत, ग ग्रामपंचायतीचे मागं ऑफिस आहे आणि हा इथं लोकं असतातच नेहमी. आणि हा ॲक्सिडेंट आजचा नाही आहे, हा अनेक वेळा ॲक्सिडेंट इथं झालेला आहे. आणि ह्या ॲक्सिडेंट होत असताना इथल्या ॲक्सिडेंट प्रोन एरिया असल्यामुळं इकडं काही उपाययोजना करणं गरजेच्या होत्या, पण ते काही नॅशनल हायवेकडून झालेल्या आजपर्यंत झालं नाही. आणि आजचा हा काळा दिवस आम्हाला सर्व जुन्नर जुन्नरकरांना इथं पाहायला मिळतो आहे. ही खूपच दुर्दैवी घटना आहे. आता मागणी अशी आहे की जोपर्यंत एक कॉम्पिटंट अधिकारी इथं बायपासच्या संदर्भात आम्हाला व्यवस्थित गाईड करणार नाही किंवा त्यांचं लेखी मिळणार नाही किंवा शासनाच्या माध्यमातून त्यांना जी काही भरपाई द्यायची आहे जे मृत झालेत त्यांच्याप्रती काही आश्वासन मी पण आमच्या नेत्यांशी, पालकमंत्री असतील त्यांच्याशी मी आत्ता लगेचच बोलेल आणि इतर अधिकारी त्यांच्याशी पण संपर्क साधेल. पण जोपर्यंत ह्या गावकऱ्यांचं समाधान होत नाही तोपर्यंत त्यांचं लोकप्रतिनिधी म्हणून त्यांच्याबरोबर पण मी इथं ठामपणे बसूनच राहणार.